नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची भरती खूप महत्त्वाची आहे. ही भरती अग्निशमन दलामधून निघालेली आहे. तुमचं नोकरीचं ठिकाण काय असणार आहे, पगार तुम्हाला किती भेटणार आहे आणि शैक्षणिक पात्रता, यासाठी मेल फिमेल कोण अप्लाय करू शकतं, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही अजूनपर्यंत मुंबई सर्वोच्च न्यायालयामध्ये जे वेकन्सीज निघालेल्या आहेत ती जर व्हिडिओ तुम्ही नसेल बघितली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा चॅनलवरती जाऊन तुम्ही ती व्हिडिओ नक्कीच बघू शकता. तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होणार आहे. चला आता आपण आपल्या आजच्या भरतीकडे वळूयात. तर बघा, यामध्ये किती पदे आहेत. एकूण यामध्ये आठ पदे आहेत. तर कनिष्ठ प्रशिक्षण आणि उप अग्निशमन अधिकारी यासाठी दोन रिक्त पदे आहेत. चालक व यंत्रचालकसाठी एक पद रिक्त आहे. अग्निशमन यासाठी चार पदे रिक्त आहेत व शिपाई यासाठी एकच पद रिक्त आहे. तुमचं नोकरीचं ठिकाण हे मुंबई असणार आहे. त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे ते बघूयात. तर तुम्ही कोणत्याही शाखेमधून पदवी पदवीधारक असायला हवात. त्यानंतर आता तुम्हाला पगार किती भेटणार आहे ते बघूयात. कनिष्ठ प्रशिक्षक आणि उप अग्निशमन अधिकारी यासाठी तुम्हाला तीस हजार पाचशे वीस इतकी सॅलरी भेटणार आहे. चालक व यंत्रचालक यासाठी अठ्ठावीस हजार तीनशे चाळीस तुम्हाला पेमेंट भेटणार आहे. अग्निशमन यासाठी सुद्धा अठ्ठावीस हजार तीनशे चाळीस तुम्हाला पगार भेटणार आहे. शिपाई यासाठी पंचवीस हजार सत्तर रुपये तुम्हाला पगार भेटणार आहे. तर बघूया तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन असणार आहे. बघा, मी स्क्रीनवर तुम्हाला पूर्ण अर्ज दाखवत आहे. तुम्हाला हाच अर्ज संपूर्ण भरून पत्त्यावरती पाठवायचा आहे. पत्ता मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. यामध्ये सर्व अटी वगैरे दिलेल्या आहेत, तुम्ही ते नक्कीच बघा. आणि अपूर्ण अर्ज इथं स्वीकारला जाणार नाहीये. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दहा जुलै दोन हजार पंचवीस असणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला अर्ज पाठवण्याचा पत्तासुद्धा मी दाखवत आहे. महाराष्ट्र अग्निशमन सेवा मन संचालन, विद्यानगर, मुंबई. इथे पिनकोडसुद्धा दिलेला आहे, चारशे शून्य अठ्ठ्याण्णव हे पिनकोड आहे. तुम्ही त्या पत्त्यावर तुम्ही ते जो तुमचा फॉर्म आहे तो पाठवू शकतात. महत्त्वाची सूचना आहे, अर्ज पाठवणाऱ्या सर्व शैक्षणिक अनु अनुभव व इतर आवश्यक कागदपत्रे यांची झेरॉक्स सोबत हे पाठवायचं. समजा तुमचं ग्रॅज्युएशनचं, दहावीचं मार्कशीट, ट्वेल्थचं मार्कशीट सगळं तुम्हाला झेरॉक्स करून त्या अर्जासोबत जॉईन करून द्यायचं आहे. त्यानंतर बाकीचं काही अपडेट असेल ती ऑफिशियल वेबसाईटवरती दिसणार आहे. जे कोणी पण यासाठी पात्र असणार आहेत त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. एक मेन गोष्ट सांगायची राहिली की यासाठी फक्त मेल कॅन्डिडेटच अप्लाय करू शकतात. यामध्ये फिमेल कॅन्डिडेटची कोणतीही वेकन्सी नाही आहे. जे कोणी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही तुमचं ड्रीम नक्कीच कंप्लीट करणार आहात. तुम्हाला तुमचं ड्रीम कंप्लीट करण्यासाठी पुन्हा एकदा ऑल the best.